मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे आमदारांना देखील मंत्रिपदाचे आता वेध लागलेले आहेत. नाशिकच्या नांदगावचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Suhas Kande हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. गेल्या 4 दिवसांपासून मुंबईमध्ये ते जोरदार फिल्डिंग लावत असतानाच दुसरीकडे नाशिकमध्ये Suhas Kande यांचे नाशिक जिल्ह्याचे भावी पालकमंत्री असे होर्डिंग झळकताना पाहायला मिळत आहेत आणि हेच होर्डिंग सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरलेले आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भात नाशिकमधून सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, पाहूयात.
एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दिल्लीवारी होत आहेत, बैठकांचं सत्रही सुरू आहेत आणि त्यातच आता कुठेतरी आमदारांना देखील मंत्रिपदाचे वेध लागल्याचं बघायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर नांदगाव मतदारसंघाची निवडणूक ही राज्यभर चर्चेत ही राहिली होती आणि यामध्ये Suhas Kande यांनी तब्बल 90,000 मताधिक्याने विजय हा मिळवला होता. आणि त्याच Suhas कांदेंचा आपण समोर जर बघितलं तर जिल्हा परिषदेच्या समोरच नाशिक जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून त्यांचं होर्डिंग जे आहे ते बघायला मिळतंय. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून हे होर्डिंग जे आहे ते लावण्यात आले आहेत. यासोबत आपण वर जर बघितलं तर विधानसभा एकीकडे बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आणि एकनाथ शिंदेचा फोटोही बघायला मिळतोय. यासोबतच खाली जो हिंदू हित की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा असे देखील मजकूर जो आहे तो यावरती बघायला मिळतोय. आपण जर बघितलं तर कुठेतरी Suhas कांदेंकडून मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग ही सुरू आहेत अशी देखील चर्चा आहेत. गेल्या 4 दिवसांपासून Suhas Kande हे मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. मुख्यमंत्री असतील इतर नेत्यांच्या ते भेटीगाठी घेत आहेत आणि त्यातच आता Suhas कांदेंचं अशा प्रकारे होर्डिंग देखील नाशिकचे भावी पालकमंत्री म्हणून लागलेलं होर्डिंग देखील आता कुठेतरी चर्चेत ठरत आहेत. नाशिक जिल्ह्यातील खरं तर अनेक आमदारांना मंत्री होण्याची इच्छा आहे. काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना शब्द देखील प्रचार सभांच्या वेळी दिलेला होता. त्यामुळे आता एकंदरीतच नाशिक जिल्ह्यामध्ये कोणाकोणाची लॉटरी लागते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.